नमस्कार, कसे आहात सगळे? संकष्टी चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आमच्यात संकष्टी चतुर्थी पण आहे आणि सोमवार उपास पण आहे, त्यामुळे आज बेत पण जोरदार आहे. <laughs> म्हणजे नाही, जोरात जोरदारच असतं, पण उपास आहे ना, त्यामुळे जरा काहीतरी स्पेशल बनवायला लागतं. त्यासाठी आज मस्तपैकी भजी करायचं चाललेलं आहे. उपास सोडायला उशीर आहे, अजून दहाला सुटायचं आहे, मग स्वयंपाकावरून घेतलं पाहिजे ना. हे भजी चाललेलं आहेत करायची, मस्तपैकी भजी झालेले आहेत. काढून इथं तव्यात ठेवते, चपात्या पण झालेल्या आहेत, म्हणजे राहिलेत अजून करायचे आहेत. चला, मस्त भज्याचा बेत चाललेला आहे, तेही खेकडा भजी, कांद्याची भजी आहेत. चपात्या करायच्या आहेत, म्हणजे झालेल्याच आहेत. ज्यांचे उपास नाही ते जेवण चाललेलं आहे, काय झालेलं करून कामापुरत्या. आणि इथं केलेली आहे मस्तपैकी खीर, बघू शकता शेवयाची खीर केलेली आहे मस्तपैकी, काजू बदाम टाकून शेवयाची खीर झालेली आहे करून. इथं भजी चाललेली आहेत आणि इथं केलेलं आहे छान असं वांग्याची रस्सा. वा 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 वा, आज असं आहे मस्त छानपैकी नियोजन. वांग्याचा रस्सा, खीर, भजी, इकडे भात. आता भजी करून घेते आणि मग चपात्या करते. झालं, जेवायलाच बसायचं. आज मस्त असं चाललेलं आहे. उपवास कितीला सोडायचा? आता वाजलेले आहेत नऊ, पावणे दहाला का आहे उपवास सोडायचा, वेळ आहे अजून, त्यामुळे चाललंय सावकाश सावकाश. बघतोय आम्ही हे मालिक.